ती यादी मी बघण्याचा प्रयत्न केला, पण ते यादीमध्ये मुक्ताईनगरमधल्या शेतकऱ्यांमध्ये तिच्यात बाधित शेतकरी मी पण आहे. माझी जमीन जी आहे, एक दीड एक अडीच दोन 2.25 एकर जमिनीपैकी 1 एकर जमीन माझी त्या हायवेला जाते आहे, म्हणजे 39 आरच्या दरम्यानपर्यंत जमीन माझी जाते आहे. 161/1 असा गट नंबर माझ्या नावावर आहे. त्याच्या नोटिसा पण पूर्वी 2023मध्ये किंवा आता 24-25मध्ये सलग मला आलेले सातत्याने आले आहे. मी ती यादी बघत असताना, आता ती यादी माझ्या हातात आहे, ती यादी बघत असताना मी तिच्यावर साहजिक मी माझं नाव शोधत मला माझं नाव तिच्यात मिळून आलं नाही. मी गट नंबर पाहिला तर गट नंबर पाहिला मी 161-1, तर तो बाळकृष्ण नामदेव चौधरी नावाने मला बघायला मिळाला. तर सांगितलं 161-1 तर माझीच एक जमीन आहे. कलेक्टर महोदयांना विचारलं, काही प्रिंट मिस्टेक झाली असेल. पण ती मी घरी गेल्यावर मग माझंही थोडंसं त्याच्यामध्ये लक्ष माझं तिकडे वेधल्या गेल्यामुळे मग मी माझ्या त्या शेतजमिनीचे 50 वर्षांचे मागचे उतारे काढून घेतले. आता ते माझ्यासमोरच आहे. आणि उतारे काढल्यावर मग ते माझ्या लक्षात आलं की बाळकृष्ण नामदेव चौधरी नावाने माझ्यापूर्वी त्या जमिनीचा कोणच मालक नव्हता. कारण मी ज्या खाटीक कुटुंबाकडून ती जमीन घेतली होती ते 1971 पासून त्यांचे वारस तिथे लागलेले, 1971 पासून त्यांचे जे वारस लागले त्या वारसांकडून मी ते जमीन घेतली. असं काही नव्हतं की बाळकृष्ण नामदेव चौधरी पूर्वीचे मालक होते किंवा 60 गटामध्ये ते आहे, 61 गटामध्ये ते आहे किंवा 61 1मध्ये अ मध्ये ते आहे, असं नसताना बाळकृष्ण नामदेव चौधरी नाव आलं कुठून? मग कलेक्टर महोदयाने पूर्ण ती फाईल मागवली. मी संध्याकाळी त्यांना भेटल्यावर ते फाईलमध्ये वरती अवॉर्डमध्ये माझं नाव आहे की पहिल्यांदा त्यांची 30.31 चौरस मीटर जमीन, 1000 चौरस मीटर जमीन म्हणजे 3031 चौरस मीटर जमीन जेव्हा गेली त्या टायमाला त्यांनी मला नोटीस दिलेली आहे, ते त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर 959 चौरस मीटर जमीन गेली, त्याचं एक लेटर मला त्यांनी दिलं आहे. वरती दोघं लेटर दिसत, खाली नाव तिसऱ्याचं आहे. महसूल डिपार्टमेंटच्या या अशा पद्धतीमध्ये डेप्टी कलेक्टर किंवा कलेक्टर महोदयांच्या या लवादाकडे किंवा त्या न्यायालयामधून जेव्हा या केसेस जातात तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीत चुकीचे नावं येतात, त्या टायमाला एखाद्या मोठ्या प्रमाणात अन्यायाची एक भूमिका समोर येते की हे लोक जाणून बुजून हे करताय की यांच्याकडून चुकून झालं आहे. मग एखाद्या इतक्या उच्च शिक्षित अधिकाऱ्यांकडून हे जर चुकून होत असेल तर सर्वसामान्य शेतकरी तर भरडला जाईल आणि माझ्यासारख्या एखाद्या लोकप्रतिनिधीचं होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? त्याच्यामुळे या लवादावर किती विश्वास ठेवायचा, या लवादाने कशा पद्धतीने लोकांना न्याय द्यायचा, हा एक मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात माझ्यासमोर आला. कालपासून मी परवापासून मी त्या संदर्भावर चौकशी करतोय. माननीय मी सेक्रेटरी साहेबांना तक्रार केली, माननीय महसूल मंत्री महोदयांना मी तक्रार केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना तक्रार केलेली आहे आणि मी या संदर्भात न्यायालयात पण जाणार आहे की अशा पद्धतीत IAS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एखादा निकाल होत असेल, त्याला एक अर्धन्यायिक पीठाचा दर्जा दिला असेल, त्याला एक लवादाचा दर्जा दिला असेल आणि त्यातून अशा पद्धतीने जर नावं येत असतील तर मग सर्वसामान्य करायचं काय?
त्याच्यामुळे या अनागोंदी कारभाराच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझी नाराजी आहे आणि मी त्याच्या विरोधात तक्रार देणार आहे की जेणे कोणी हे केलं तो समोर निष्पन्न झाला पाहिजे. आणि मग खालतून एक नाव तुमच्या पूर्ण पेपरवर वरती नाव शेतकऱ्याचं, खाली लाभ देताना नाव दुसऱ्याचं घ्यायचं, या गोष्ट या विषय जे आहे हे मला असं वाटतं की अतिशय गांभीर्याने कलेक्टरनी पण घेतले पाहिजे, चौकशी लावली पाहिजे. पण आतापर्यंत कलेक्टरनी काही चौकशी लावलेली नाही, म्हणून खऱ्या अर्थाने माझी कलेक्टर महोदयांच्या विरोधातच तक्रार आहे आणि त्या संदर्भात ते चौकशी होऊन हा काय प्रकार होता हा समोर आला पाहिजे, म्हणून मी काल तशामध्ये निवेदन वरिष्ठ लोकांना दिलेले आहे.
ही कोणी जाणीवपूर्वक करत असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, मला तसंच वाटतंय, मला तसंच वाटतंय. कारण एखाद्या व्यक्तीच्या हाताकडून डोळ्याखालून हा विषय जातो तर तो एखाद्या चुकून होऊ शकतो. चार लोकांच्या डोळ्याखालून गेला, म्हणजे SDM साहेबांकडून आला, त्याच्यानंतर कलेक्टर महोदयांच्या लवादाकडे आला, पहिल्यांदा कालाकडे होतं, आता या लवादाकडे आला. कालाने त्याचे वेगळे निर्णय केले. कालाही जो होता तो एक लवादाचाच भाग आहे, तोही एक न्यायमंडळ आहे, ते त्याच्यावर निर्णय घेत असतात आणि हाही तसाच पद्धतीचा विषय आहे. इथे दोघेकडून हेअरिंग होतं आणि त्याची चर्चा करून मग ते त्याच्यात 5 पट्ट रक्कमेपर्यंत पैसे देतात, अशा पद्धतीचा आमचा समाज आहे. म्हणजे महायुतीच्या काळात 2014-19मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तसा निर्णय केला होता समृद्धी महामार्गाच्या संदर्भात की त्या शेतकऱ्यांना त्यांनी त्याच्या जमिनीच्या रेडी रेकनरच्या 5 पटीने आणि 100 पटीने दिला असा रक्कम, अशा पद्धतीचा एक निर्णय केल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्यांना त्यांना एक चांगली रक्कम मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी त्या काळावर समृद्धीसाठी जमीन दिल्या होत्या. पण नंतरच्या काळामध्ये काहीतरी कायदे चेंज झाले, महायुती महाविकास आघाडी सरकारने परत ते कायदा चेंज केला आणि शेतकऱ्यांवर अन्यायकारक भूमिका घेऊन ते परत ते जमिनीची रक्कम कमी केलं, बेल्टिंग मेथडने आणखी 20%चा कट लावला. या सगळ्या प्रकारामध्ये शेतकरी आज हवालदिल आहे. पण हवालदिल अवस्था संघर्ष करत असताना या डिपार्टमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर जितका अन्याय होत असेल आणि अशा पद्धतीने अनागोंदी होत असेल, त्या डिपार्टमेंटला तो अधिकार दिला पाहिजे का? त्यांनी अशा पद्धतीने केलं पाहिजे का? पारदर्शकता तुमच्याकडे होत नसेल तर तुम्हाला काही अधिकार नाही आहे. आणि एखाद्या लोकप्रतिनिधी संदर्भात होत असेल तर सामान्य जनतेचं काय? मी लोकप्रतिनिधी खाली अंडरलाईन करतो याचा अर्थ असा नाही आहे, पण एक काय म्हणतो आपण त्याला, एखादं अधोरेखित नाव जे आहे ते नाव जर समोर येत आहे तर लोक ते खाली दुसरं नाव देतानाही जर विचार करत नसतील तर मला असं वाटतं की हे थोडंसं महसूल डिपार्टमेंटच्या बाबतीत असलेली अनागोंदीवर परत एक वार ते अधोरेखित करत आहे आणि या कारभारामुळे अनेक लोक त्रस्त होत असतात, हेच या निमित्ताने मला बोलावं वाटेल.
एकूण किती जमीन तुमची आहे, कोणत्या गावची आहे, किती भूसंपादन झालं आणि त्याचा मोबदला किती मिळणार होता तुम्हाला आणि तो दुसऱ्याच्या नावावर गेला आहे का?
एकूण माझी 2.25 एकर जमीन त्या रोड टचला होती. त्यातली पहिल्यांदा 30 आर म्हणजे जवळपास 0.75 एकर जमीन माझी त्याच्यात गेली होती. त्याच्यानंतर परत 900 चौरस मीटर म्हणजे 9 आर परत जमीन त्याच्यात गेली, म्हणजे किंबहुना 1 एकरच्या आसपास जमीन माझी हायवेमध्ये जाते आहे. आणि त्याचे पूर्वी जे काला म्हणजे त्या टायमाच्या त्या SDM साहेबांनी जो निकाल दिला होता त्याच्यामध्ये मला 2,94,000 रुपये त्यांनी त्याचे दिलेले आहे. त्याच्या हा माझ्याकडे नोटीस आहे. त्या जमिनीची 2,94,058 इतकी रक्कम मला त्यांनी 753 एलच्या चौपदरीकरणामध्ये जाण्याची दिली होती. हाही एक मोठा शॉकिंग विषय. त्या काळात 30 आर जमीन गेली, त्या जमिनीला 2,94,000 रुपये मिळाले आणि दुसरे प्रांत आले, त्यांनी परत दुसरी आणखी 900 स्क्वेअर मीटर जमीन गेली, 900 म्हणजे 9 आर जमीन गेली, तिला मला 13,32,740 रक्कम दिली. म्हणजे 30 आर जमीन जाते तिला 2,94,000 मिळतात आणि 9 म्हणजे 9 आर जाते तिला 13,32,740 रुपये मिळतात. कोणता कायदा आहे? कशा पद्धतीने शेतकऱ्याला वापरला जातोय? शेतकऱ्याला अन्याय का केला जातोय? का शेतकऱ्याला एवढा भरवला जातोय? शेतकरी एवढा यांना शेतकरी काय म्हटलं त्याला, बळीराजा आमचा देव आहे, बळीराजा म्हटलं जातं त्याला. आणि त्या पद्धतीची पूर्ण जमीन काढून घेण्याच्या हे चाललेलं आहे. हा माझा विषय सोडा, पण माझ्या व्यतिरिक्त माझ्या शेजारी एक बहादूर सिंग राजपूत नावाने शेतकरी 1.5 एकर जमीन आहे, 1 एकर जमिनीच्यावर जाते, पूर्ण घराचा उदरनिर्वाह त्या 1.5 एकर जमिनीवर होतोय. त्यांना जर 2,94,000 मिळत असतील तर उद्या दिवशी ते दारा म्हणजे त्याला तुम्ही रोडावर आणताय, ते कुटुंब तुम्ही रोडावर आणताय, त्याची जबाबदारी कोण घेईल? ती जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. मायबाप सरकार म्हटलं जातं आणि सरकारच्या माध्यमातून अशा पद्धतीत जर हे अधिकारी करत असतील तर मला असं वाटतं की या अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्या पाहिजे. पहिल्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, दुसऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, लोकांना दिलासा मिळाला पाहिजे. जर आपण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवून शेतकऱ्यांच्या जागी आपण चांगलं काम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असू, शेतकऱ्यांना भूमी अधिकारामध्ये योग्य पद्धतीने मोबदला देण्याची आपली भूमिका जर असेल तर सरकारने हा विचार करणे फार गरजेचं आहे आणि अशा अधिकाऱ्यावर कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की खऱ्या अर्थाने सरकार हे मायबाप आहे.
कोणत्या गावची गोष्ट आहे आणि गट नंबर काय आहे?
ही मुक्ताईनगरची गोष्ट आहे. मुक्ताईनगर गाव शिवारातला विषय हा. पूर्णा पुलाचा जो खरगोनपासून तर औरंगाबाद संभाजीनगरकडे जाणारा जो हायवे आहे तो हायवेचं विस्तारीकरणाचं काम चाललं आहे. हा गट नंबर 61/1 आहे. अशी इथे अनेक गट, म्हणजे आता तुम्हाला ही यादी जर दाखवली मी तर ह्या यादीमध्ये माझ्या माहितीनुसार त्या त्या गावातले वेगवेगळे गट आहे. मुक्ताईनगरमधले बहुतेक माझ्या माहितीनुसार हे 48 गट मुक्ताईनगरमधले आहे. आता हे 7 गट जे आहे हे सातोडमधले आहे. वेगवेगळ्या गावांचे वेगवेगळे गट जात आहे. माझ्याकडे जेवढी माहिती आहे तेवढंच सांगतो मी आपल्याला, आणखी खूप असू शकता. अंतुर्ली गावाचे हायवे लगतचे 35 गट जात आहे.
भरपूर मोठे आहे.
ही जेवढी माहिती माझ्याकडे, याच्यापेक्षा जास्त माहिती असू शकते. तर असे 150-200 जे गट धारक आहे जे महाराष्ट्रातल्या आपल्या भूमीत आहे त्या लोकांच्या संदर्भातला विषय आहे. आणि एक बेल्टिंग मेथड नावाचा जो कायदा महाविकास आघाडी सरकारने आणला की शेतकऱ्याची जमीन गेल्यावर 500 स्क्वेअर फूटच्या वरची जमीन जर जात असेल तर त्याला 20% कट लावायचा.
म्हणजे हा काही मला असं वाटतं की शेतकऱ्यावर अन्यायकारकच कायदा त्या टायमात झाला होता आणि त्या कायद्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थाने आज रोडावर आलेला आहे आणि आज हे अधिकारी शेतकऱ्याला दुश्मन समजून अशा पद्धतीत वागणूक देत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही आहे. आजच्या सरकारने, ह्या महायुती सरकारने मागच्या टायमाला कायदा केला होता, आज महायुती सरकार आहे. समृद्धी महामार्गाला मिळालेला जो मोबदला होता तोच यांना मिळाला पाहिजे, तरच सरकारने खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या दृष्टीने प्रयत्न केले असं मला वाटेल. याच्यामध्ये शेतकरी प्रथमतः असला पाहिजे. शेतकऱ्याची कायमस्वरूपीचं म्हणजे ज्याचे 1.5 एकर जमीन आहे त्याची कायमची रोजीरोटी जाते, त्याच्यामुळे त्याच्या संदर्भात सहानुभूतिक विचार होऊन त्याला भविष्यात काहीतरी करण्याजोगी त्याच्यात मदत झाली पाहिजे. तो विकास करता हरकत नाही, विकास झाला पाहिजे, चालना मिळते. माननीय पंतप्रधान देव तुमच्या मोदी साहेबांच्या कार्यकाळात अनेक मोठे प्रोजेक्ट आले आणि ते खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. पण त्याच्यामध्ये जर शेतकरी मरत असेल तर मला असं वाटतं की ते जे आंदोलन शेतकरी करताय त्या आंदोलनात मी पण सहभागी होईल आणि त्या आंदोलनाच्या पुढची दिशा ठरवून ते आंदोलन आम्ही पुढे घेऊन जाऊ.
कधी होतं आंदोलन हे?
11 तारखेला शेतकऱ्यांचं आंदोलन अशा पद्धतीचे पत्रव्यवहार त्यांनी केलेला. त्या दिवशी मी कलेक्टर महोदयांकडे होतो, त्या दिवशी मी तो बघितला की 11 तारखेपासून त्यांचं आंदोलन होणार आहे.